नमस्कार मित्रो, मी BA Patil आज आपल्यासाठी घेऊन आलो आहोत आपल्या बजेटमधील व आपणास परवडणाऱ्या किमतीतील अतिशय सुंदर असे डॅम व्ह्यू व निसर्गाच्या सानिध्यात असलेले 10-10 गुंठ्याचे अतिशय सुंदर असे farm house plot. मित्र हो, कोल्हापूर शहरापासून अवघ्या 35 किलोमीटर अंतरावर असलेले तसेच राधानगरी तालुक्यातील धामोड या बाजारपेठेपासून अवघ्या 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर असलेले तुळशी डॅमच्या बॅकवॉटरला अतिशय सुंदर असा बॅकवॉटरचा व्ह्यू लाभलेले सुंदर असे 10-10 गुंठेचे farm house plot. मित्र, या 10 गुंठे farm house plot असलेल्या जागेची आता आपण दोघा मित्रांमध्ये मिळून देखील खरेदी करू शकता किंवा आपण ग्रुपद्वारे देखील या प्लॉटची खरेदी करू शकता. मित्र, डॅमचा अतिशय सुंदर व्ह्यू असणारी, डॅमजवळ असणारी अशी जागा, असे farm house plot आपणास कोल्हापूर जिल्ह्यात कुठे शोधून देखील सापडणार नाही. मित्र, या 10 गुंठे फार्म हाऊस प्लॉटमध्ये आपण आपले सुंदर असे फार्म हाऊस म्हणा किंवा रिसॉर्ट किंवा हॉटेल देखील चालू करू शकता किंवा आपण या प्लॉटचा सेकंड होमसाठी देखील विचार करू शकता, कारण या जागेस लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुखसुविधा उपलब्ध होणार आहे. तेव्हा असा सुंदर डॅम असणारा farm house plot आजच बुक करा व या प्लॉटचे मालक व्हा. मित्रो, या डॅम व्ह्यू व डॅम लगत असणाऱ्या प्लॉटमध्ये आपण आपले छोटे छोटे कॉटेजेस देखील बांधून ते कॉटेजेस विकेंडला येणारा पर्यटकासाठी आपण भाडेतत्वावर देऊन यातून देखील खूप चांगल्या प्रकारचा नफा मित्र कमवू शकता. या 10 गुंठे डॅम असलेल्या जागेची किंमत ही आम्ही फक्त 8 लाख रुपये इतकी सांगितली असून ती नॉन नेगोशिएबल किंमत आहे, कारण एवढ्या कमी किमतीत कोल्हापूर जिल्ह्यात आपणास डॅम व्ह्यू व डॅम लगत जागा आपणास एवढ्या कमी किमतीत कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या 91 property चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा. या प्लॉटसाठी आपली साईट व्हिजिट बुक करा व हा प्लॉट पाहून आपणास हा प्लॉट आवडल्यास हा प्लॉट विकत घेऊन आपले कोल्हापूर जिल्ह्यातील farm house plot विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रो, महाराष्ट्रातील असंख्य अशा आपल्या बजेटमधील व क्लिअर टायटल जागा पाहण्यासाठी आजच आमच्या 91 property YouTube चॅनलला फॉलो करा.